ट्रॅफिक पोलिसांची गुंडगिरी, भर चौकात तरुणाला लाथांनी मारहाण, व्हिडिओ व्हायरल. ट्रॅफिकच्या नियमांचं पालन करणं हे प्रत्येक वाहन चालकासाठी बंधनकारक आहे. वाहतुकीचे नियम न पाळल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते. मात्र काही वेळा वाहतुकाचे नियम मोडणारेच पोलिसांसमोर आडीबाजी करतात. अशावेळी वाद होतात आणि त्याचे परिणाम चुकीचे होतात. दरम्यान आता पुन्हा एक वाहतूक पोलीस चर्चेचा विषय बनलेत. एका तरुणाने वाहतुकीचा नियम मोडला, त्यानंतर जे झाले ते मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाले आणि सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. एक ट्रॅफिक पोलीस चक्क तरुणाला मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी प्रचंड चिडले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, वाहतूक पोलीस हवालदार रस्त्याच्या मधोमध तरुणाला बेदम मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तरुण हात जोडून विनंती करताना दिसत आहे. ड्युटीवर असलेले वाहतूक पोलीस अधिकारी उड्डाणपुलाखाली उभे राहून वाहतूक नियंत्रित करत होते. हेल्मेट नसल्यामुळे तरुणाला पोलिसांनी थांबवले आणि त्यानंतर बेदम मारहाण करण्यात आली. हा व्हिडिओ संभाजीनगरमधला असल्याचं बोललं जात आहे. व्हिडिओवर अनेक युजर्सनी कमेंट करत पोलिसांचा निषेध केला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मुंबई पोलिसांनी पोस्ट शेअर केली आहे, ज्यात लिहिलं आहे की हा व्हिडिओ जुना असून मुंबईतला नाही आहे आणि या घटनेवर योग्य ती कारवाई करण्यात आली आहे. व्हिडिओ व्हायरल होताच राज्यभरातले नेटकरी त्यावर प्रतिक्रिया देत पोलिसांवर टीका करत आहेत. काहींनी तर ट्रॅफिक पोलीस कशा पद्धतीने दादागिरी दाखवतात याबद्दल अनुभव शेअर केले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Chhatrapati Sambhajinagar.